नमस्कार मित्रांनो, बिग बॉस अठरा मधून एक लेटेस्ट अपडेट समोर येत आहे. मित्रांनो, बिग बॉसच्या पहिल्याच दिवशी सदस्यांमध्ये मोठा वाद झालेला पाहायला भेटत आहे. सोशल मीडियावर एक प्रोमो व्हायरल होत आहे. या शोच्या पहिल्या प्रोमोमध्ये रजत अनेक वेळा तुरुंगात गेला आहे हे सर्वांना माहीत आहे. चार दिवसांत रजत त्याच्यावर चार केसेस दाखल झाल्या आहेत. अशा परिस्थितीत हे ऐकल्यानंतर तजिंदर पाल सिंग बग्गा त्याला विचारतात की त्याने एका दुचाकीस्वारला कारने धडक दिल्याची घटना घडली आहे का? हे ऐकून रजत संतापतो आणि स्पर्धकाला विचारतो की संपूर्ण भारताने हा व्हिडिओ पाहिला, त्यांची बाईक पडताना दिसली का? हे ऐकून तजिंदर होय म्हणतो. अशा स्थितीत रजतचा राग गगनाला भिडतो आणि म्हणतो की मी मूर्ख नाही, मी समजतो आणि तुझ्याशी खूप प्रेमाने बोलतो. तू तुझ्या नियंत्रणात राहा, नाही तर मी तुला इथे भूत बनवीन. माहितीसाठी आम्ही तुम्हाला सांगतो की रजत रस्त्यावर खूप वेगाने गाडी चालवत होता. अशा स्थितीत त्याची एका दुचाकीस्वाराशी टक्कर झाली होती. बिग बॉस अठराच्या पहिल्याच दिवशी घरामध्ये रजत आणि तजिंदरमध्ये मोठ्या वादाची ठिणगी वाजली आहे. आता हा वाद कोणत्या टोकाला पोहोचतो हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.